नमस्कार. कधी विचार केलाय का की एक असं भविष्य येऊ शकतं जिथे मोबाईल नेटवर्कचे डेड झोन्स असतीलच नाहीत, जिथे भारताच्या कानाकोपऱ्यात, अगदी दुर्गम भागातही आपल्याला अखंड कनेक्टिव्हिटी मिळेल? आज आपण याच एका अविश्वसनीय बदलावर बोलणार आहोत.
हो, ही स्क्रीन आपण सगळ्यांनीच कधी ना कधी पाहिली आहे, नाही का? मग ते कुठल्या तरी लांबच्या गावात असो, डोंगराळ भागात फिरायला गेलो असताना असो किंवा कधीकधी तर आपल्याच घरातल्या एखाद्या कोपऱ्यात. आणि नो सर्व्हिस दिसल्यावर जी चिडचिड होते ना, ती तर आपण सगळेच जाणतो.
पण थांबा, आता ही निराशा भूतकाळात जमा होण्याची वेळ आली आहे असं दिसतंय, कारण भारत सरकार एका अशा मोठ्या तांत्रिक बदलाच्या तयारीत आहे जो ही समस्या कदाचित कायमचीच सोडवू शकेल.
तर या जादुई उपायाचं नाव आहे Direct To Device, किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर D2D. आणि हे एक असं तंत्रज्ञान आहे जे आपल्या संवाद साधण्याच्या पद्धतीत अक्षरशः क्रांती घडवणार आहे.
आता हे D2D म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपला फोन आता जमिनीवरच्या मोबाईल टॉवरवर अवलंबून नाही राहणार. विचार करा, तो थेट अवकाशातल्या उपग्रहांशी किंवा खास ब्रॉडकास्ट टॉवर्सशी संपर्क साधू शकेल. याचा सरळ सरळ अर्थ काय? जिथे टॉवर नाहीत तिथेही सिग्नल पोहोचणार.
पण थांबा, इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. D2D हे काही एकच तंत्रज्ञान नाहीये. उलट ते दोन वेगवेगळ्या आणि तितक्याच पॉवरफुल मार्गांनी आपल्यासमोर येत आहे, ज्यांचं ध्येय मात्र एकच आहे, प्रत्येकाला कनेक्ट करणं.
तर हे दोन प्रकार आहेत तरी कोणते? बघा, पहिला आहे कनेक्टिव्हिटीसाठी. याला म्हणतात डायरेक्ट-टू-सॅटेलाइट, म्हणजेच D2S. याचा मुख्य उद्देश आहे दुर्गम ठिकाणी जिथे साधा टॉवर पोचू शकत नाही तिथेही कॉल आणि डेटा पोचवणं. म्हणजे विचार करा, तुम्ही हिमालयात ट्रेकिंग करत आहात आणि तरीही फोनवर बोलू शकता. आणि दुसरा प्रकार आहे कंटेंटसाठी. याला म्हणतात Direct-टू-मोबाइल, म्हणजेच D2M. याचा उद्देश पूर्णपणे वेगळा आहे. मोबाईल डेटा न वापरता तुमच्या फोनवर थेट व्हिडिओ आणि बातम्या पोहोचवणं. म्हणजे तुमचा डेटा पॅक संपला तरी लाईव्ह क्रिकेट मॅच बघता येईल. सो एक आहे कनेक्टिव्हिटीसाठी, दुसरा आहे कंटेंटसाठी.
आणि D2Sच्या क्षेत्रात भारतात आता मोठी शर्यतच सुरू झालीय. BSNLने वायासॅटसोबत यशस्वी चाचणी केलीय, वोडाफोन आयडिया AST space मोबाईलसोबत काम करतंय. एवढंच नाही तर जिओ आणि एअरटेलसारख्या मोठ्या कंपन्या थेट इलॉन मस्कच्या स्टारलिंकसोबत बोलणी करत आहेत. आणि हो, ॲपलचं जे इमर्जन्सी SOS feature आहे ना, ते याच तंत्रज्ञानाचा एक उत्तम उदाहरण आहे जे आपण आत्ताच वापरतोय.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, D2S हे फक्त सोयीसाठी नाहीये, तर हे खूप महत्त्वाचं आहे. विचार करा, पूर किंवा भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तींमध्ये जेव्हा सगळे मोबाईल टॉवर्स बंद पडतात, तेव्हा हेच तंत्रज्ञान एक जीवनरेखा, एक लाईफलाईन ठरू शकतं. इतकंच नाही तर सीमेवरच्या आपल्या सैनिकांसाठी सुद्धा हे एक अत्यंत सुरक्षित संवाद माध्यम बनू शकतं.
ओके, तर ते झालं D2S बद्दल. आता वळूया D2Mकडे. हे समजायला खूप सोपं आहे. याचा विचार तुम्ही आपल्या जुन्या FM रेडिओसारखा करा. जसा FM radio थेट तुमच्या फोनवर किंवा रेडिओवर गाणी पोहोचवतो, अगदी तसंच D2M mobile data न वापरता हाय क्वालिटी व्हिडिओ आणि बातम्या थेट तुमच्या फोनवर पाठवेल.
आणि सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे काय, तर ही D2M मोहीम पूर्णपणे मेड इन इंडिया आहे. प्रसार भारती, IIT Kanpur आणि सांख्य लॅब्स सारख्या आपल्याच देशातल्या संस्थांनी मिळून हे तंत्रज्ञान विकसित केलंय. म्हणजे आपण फक्त तंत्रज्ञान वापरणार नाही, तर ते बनवणार सुद्धा आहोत.
आता हा आकडा बघा, 30 कोटी. हा आकडा खूप महत्वाचा आहे, कारण आजही भारतात सुमारे 30 कोटी लोक फीचर फोन वापरतात. D2Mमुळे या लोकांना पहिल्यांदाच कोणत्याही डेटा प्लॅनशिवाय त्यांच्या साध्या फोनवर व्हिडिओसारखा श्रीमंत मीडिया कंटेंट पाहता येईल. विचार करा, हा किती मोठा सामाजिक बदल ठरू शकतो.
ठीक आहे, तंत्रज्ञान तर भारी आहे, पण सरकार याला फक्त एका संकल्पनेतून राष्ट्रीय वास्तवात कसं बदलणार आहे? चला पाहूया सरकारचा नक्की रोडमॅप काय आहे. तर दूरसंचार विभागाने एक स्पष्ट 5 कलमी योजना तयार केली आहे. पहिलं म्हणजे जगभरातल्या मोठ्या सॅटेलाइट कंपन्यांना भारतात काम करण्यासाठी आणणं. दुसरं, हे नवीन तंत्रज्ञान जिओ, एअरटेल, BSNL सारख्या आपल्या टेलिकॉम कंपन्यांसोबत जोडणं. तिसरं, स्पेक्ट्रम वाटप आणि त्याच्या किमतीबद्दलची धोरणं फायनल करणं. चौथं, या नवीन सेवांची क्वालिटी आणि स्पीड कशी असेल याचे नियम बनवणं. आणि पाचवं, 100% कव्हरेजसाठी संपूर्ण भारतात याची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करणं. म्हणजे सगळा विचार पक्का आहे. आणि हे सगळं होणार कधी आहे? तर चाचण्या तर यशस्वीरित्या पूर्ण झाल्या आहेत. 2026पर्यंत व्यावसायिक स्तरावर ही सेवा सुरू होण्याची अपेक्षा आहे आणि 2027पर्यंत संपूर्ण भारतात ही क्रांती पोचवण्याचं सरकारचं ध्येय आहे. म्हणजे फार काही दूर नाही आहे भविष्य. ओके, आपण आतापर्यंत तंत्रज्ञान आणि सरकारच्या योजनांबद्दल बोललो, पण या सगळ्याचा आपल्या रोजच्या आयुष्यावर आणि देशावर नक्की काय परिणाम होणार आहे? चला जरा मोठं चित्र पाहूया.
हा आकडा बघा, 40 ते 50%. हो, हे खरंय. भारताचा जवळपास 40 ते 50% भौगोलिक भाग असा आहे जिथे आजही पूर्ण मोबाईल कनेक्टिव्हिटी नाहीये. D2S तंत्रज्ञान हीच प्रचंड मोठी दरी भरून काढण्याच्या क्षमतेसह येत आहे.
आणि ह्याचा परिणाम खूप दूरगामी असणार आहे. एकतर दुर्गम डोंगर, जंगलं आणि समुद्रातही कनेक्टिव्हिटी पोचल्यामुळे डिजिटल दरी कमी होईल. दुसरं, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी जेव्हा सगळे टावर बंद पडतात तेव्हा हा एक मोठा आधार बनेल. तिसरं, गावागावात आणि वाडीवस्तीवर UPI सारखे डिजिटल व्यवहार करणं अगदी सहज शक्य होईल, ज्यामुळे आर्थिक समावेशनाला चालना मिळेल. आणि चौथं म्हणजे आपल्या देशातले कंटेंट निर्माते थेट लोकांपर्यंत पोहोचू शकतील, ज्यामुळे आपलं डिजिटल सार्वभौमत्व आणखी मजबूत होईल.
तर मग हाच तो बदल आहे का जो डिजिटल इंडियाच्या मोठ्या कोड्यातला शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा तुकडा ठरू शकतो? एक असं तंत्रज्ञान जे कनेक्टिव्हिटी आणि कंटेंट दोन्ही देशाच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोचवेल. खरंच यावर विचार करायला लावणारा हा प्रश्न आहे.